तब्बल अठरा वर्षांचा तप, संघर्ष, अपयश, पुन्हा संघर्ष, पुन्हा अपयश, पण शेवटपर्यंत प्रामाणिक, प्रामाणिक टीमसाठी आणि प्रामाणिक त्या ट्रॉफीसाठी, जी ट्रॉफी काल अखेर बँगलोरवासियांच्या घरी आली आहे. जगातली सर्वात अवघड समजली जाणारी लीग I P L, कित्येकांची इमोशन, पण काल अखेर बऱ्याच प्रतीक्षेनंतर आरसीबीच्या पदरात या लीगची ट्रॉफी पडली आहे. आरसीबीच्या वाघांनी पंजाब किंग्सना हरवून हा कारनामा करून दाखवला. पण मंडळी, कालच्या या विजयातून एक गोष्ट मात्र समजली की तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी किती संघर्ष करता यापेक्षा त्या गोष्टीसाठी तुम्ही किती प्रामाणिक आहात हे देखील महत्वाचं आहे. आणि हा शेवटी प्रामाणिकपणाच कामी येतो. हाच प्रामाणिकपणा जपला भारताच्या स्टार क्रिकेटपटू विराट कोहली यानं. म्हणजे विराटने जवळपास सगळे किताब जिंकले, पण एक किताब मात्र गेली अठरा वर्ष त्याला हुलकावणी देत होता. तो किताब म्हणजे I P एलचं विजेतेपद. मंडळी, काल अनेक जण मॅच झाल्यावर विराट कोहली, त्याची बायको अनुष्का शर्मा, कालचा man of the match Krunal Pandya यांचं कौतुक करण्यात मग्न होते. पण या सगळ्यात कालचा इतिहास घडवण्यात ज्यांनी अत्यंत महत्वाची भूमिका बजावली असे पडद्यामागचे कलाकारच मात्र आपण विसरून गेलो. म्हणूनच कोण आहेत ते पडद्यामागचे कलाकार ज्यांच्यामुळे आज आरसीबीच्या गोटात तब्बल अठरा वर्षांनी I P एलची ट्रॉफी आली आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. दोन हजार बावीस साली एक फोन आला आणि त्याच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवासच बदलला. ज्याला कॉल आला होता तो होता रजत पाटीदार. रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू संघात एक रिप्लेसमेंट म्हणून आलेला खेळाडू. कोणाला वाटलं होतं की हा शांत स्वभावाचा फलंदाज एक दिवस विराट कोहलीचं तब्बल अठरा वर्षांचं अपुरं स्वप्न पूर्ण करेल? अठरा वर्ष आणि अठरा I P L हंगाम. रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरूची प्रतीक्षा अखेर संपली आणि कर्णधार रजत पाटीदारच्या नेतृत्वाखाली आरसीबीनं I P एलच्या इतिहासामधील पहिली ट्रॉफी जिंकली. म्हणजे आपला पहिला पडद्यामागचा कलाकार हाच आहे. गेले अठरा वर्ष विराट कोहली या ट्रॉफीची वाट बघतोय आपण जाणतोच, पण स्पर्धेच्या अठराव्या हंगामात अठरा नंबरची जर्सी घालणारा महान खेळाडू विराट कोहलीला आनंद साजरा करण्याची संधी ही खऱ्या अर्थानं काल मिळाली. पहिल्यापासूनच आरसीबीशी कट्टर राहिलेल्या या प्लेअरचं स्वप्न काल खऱ्या अर्थानं पूर्ण झालं आणि अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये सुमारे नव्वद हजार प्रेक्षकांसमोर त्याने ट्रॉफी उचलली. म्हणजे आरसीबीच्या विजयानंतर सगळीकडे फक्त विराट कोहलीची चर्चा होत आहे. नो डाऊट त्याचं संघासाठीचं योगदान खूप मोठं आहे, पण आज तो जी ट्रॉफी उचलतोय त्यासाठी कर्णधार रजत पाटीदारचे योगदान यात कमी नाहीये. त्यानं अखेर इतक्या वर्षांपासून ट्रॉफीसाठी असुसलेल्या संघाला चॅम्पियन बनवलाय. पंजाब किंग्ज विरुद्धच्या अंतिम सामन्यात तो महत्वाच्या क्षणी शांत राहिला आणि बॉलिंगमध्ये अतिशय चांगला बदल करत विरोधी संघावर त्यानं दबाव आणला. जेव्हा आरसीबीनं एकशे नव्वद धावा केल्या तेव्हा बहुतेक क्रिकेट पंडितांचं असं म्हणणं होतं की पंजाबकडे एकशे एक्क्याण्णव धावांचं टार्गेट गाठण्यासाठी अतिशय सुंदर फलंदाजी आहे. पण असं घडलं नाही आणि रजत पाटीदारच्या हुशार कर्णधारपदामुळे आर सी बीला सहा धावांनी हा सामना जिंकण्यास मदत झाली. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की दोन हजार बावीसच्या I P L हंगामात आर सी बीचा खेळाडू लवनीत सिसोदिया जखमी झाला होता आणि त्याच्या जागी रजत पाटीदारला संघात रिप्लेसमेंट म्हणून घेण्यात आलं होतं. सुरुवातीला पाटीदारला वाटलं की त्याला खेळायला संधी मिळणार नाही, पण नशिबानं त्याला संधी मिळाली. पंचवीस मे दोन हजार बावीस रोजी लखनौ सुपर जायंट्स विरुद्धच्या एलिमिनेटर सामन्यात पाटीदारनं एकशे बारा धावांची नाबाद खेळी केली. ही I P L playoffs मधली कोणत्याही अनकॅप्ड खेळाडूनं केलेली पहिली शतकी खेळी होती. याच कामगिरीमुळे तो सर्वात पहिल्यांदा चर्चेत आला आणि आर सी बीनं त्याला पुढच्या हंगामासाठी कायम ठेवला. म्हणजे याशिवाय रजत पाटीदारचे वडील मनोहर पाटीदार यांनी दोन हजार बावीस मध्ये एका मुलाखतीत सांगितलं होतं की त्याचं लग्न नऊ मे रोजी होणार होतं. मी इंदोरमधील एका हॉटेलमध्ये कमी पाहुण्यांसाठी बुकिंग देखील केलं होतं. लग्न मोठ्या थाटामाटात करायचं नव्हतं म्हणून आम्ही आमंत्रण पत्रिकाही छापल्या नव्हत्या. पण अचानक रजतला आर सी बी संघातून खेळायची संधी मिळाली. या फोन कॉलमुळे त्याचं संपूर्ण नियोजन बदललं. पण दोन हजार पंचवीसच्या I P L हंगामात रजत पाटीदारला आर सी बीचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि त्याच्या नेतृत्वाखाली आर सी बीने पहिल्यांदाच I P एलची ट्रॉफी जिंकली आणि अठरा वर्षांची प्रतीक्षा संपवली. यानंतर पडद्यामागचा दुसरा कलाकार म्हणजे आर सी बीचा सलामीवीर फलंदाज फिल सॉल्ट. म्हणजे फिल सॉल्टनं प्रियांश आर्याचा मोक्याच्या क्षणी जबरदस्त कॅच घेतला आणि आर सी बीला ब्रेक थ्रू मिळवून दिला. पण त्याची ही स्टोरी काय फक्त त्याच्या कॅच, बॅटिंगची आणि ट्रॉफी जिंकण्याची नाहीये, तर त्याच्या बाप होण्याची सुद्धा आहे. म्हणजे आर सी बीच्या फायनल पूर्वी दोन दिवस अगोदर फिलची गर्लफ्रेंड अबी मॅकलेवन ही एका मुलाला जन्म देणार होती. अशा वेळी तिला फिलची गरज होती. फिल आपल्या बायकोला साथ देऊन डिलिव्हरी झाल्यानंतर मॅचच्या फक्त अठ्ठेचाळीस तास अगोदर भारतात पोहोचला. फायनलसाठी तो युकेहून परत आल्यानंतर चाहत्यांनी त्याला सुपर डॅड म्हणून त्याचं कौतुकही केलं. विराट कोहलीनं सुद्धा त्याच्यासाठी एक विनोदी स्टोरी टाकली आहे, ज्यात त्यानं असं म्हटलंय, वेल डन पार्टनर, आता तू तुझ्या मूळ पदावर जाऊ शकतोस डायपर बदलण्यासाठी. पण एकूणच बघायला गेलं तर आरसीबीच्या कोणत्या सदस्यांसाठी हा प्रवास खरं तर सोपा नव्हता. प्रत्येकाची एक वेगळी वेगळी कहाणी आहे. विशेष भारीच्या माध्यमातून आपण ती बघत राहूच. पण तुम्हाला आरसीबीच्या या दोन पडद्यामागच्या कलाकारांबद्दल नेमकं काय वाटतं, तुमच्या भावना आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि एकाने कर्णधार म्हणून आणि एकाने वडील म्हणून जी जबाबदारी पार पाडली त्याबद्दल देखील कमेंट बॉक्समध्ये मोकळे व्हा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.